ठाणे जिल्ह्यातील मुरबाड मतदारसंघात रथसप्तमीचं औचित्य साधून चार फेब्रुवारीला सामूहिक सूर्यनमस्काराचा उपक्रम आयोजित करण्यात आलाय. मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून पहिल्यांदाच भव्य स्वरूपात या कार्यक्रमाचं आयोजन केलं जाणार आहे. मुरबाड मतदारसंघातील जवळपास एक लाख विद्यार्थी आणि नागरिक एकाच वेळी सूर्यनमस्कार घालणार आहेत. आपलं शरीर निरोगी राहावं यासाठी योगाला अतिशय महत्त्व आहे. याच योगविद्येचं महत्त्व तरुणाईला आणि नागरिकांना पटावं, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी आमदार किसन कथोरे यांनी या उपक्रमाचं आयोजन केलंय. बदलापूर, मुरबाड तसंच कल्याण ग्रामीणच्या शाळा महाविद्यालयांमध्ये विद्यार्थी आणि नागरिक एकाच वेळी सूर्यनमस्कार घालतील अशी माहिती आमदार किसन कथोरे यांनी दिली आहे.
शहरामध्ये सूर्यनमस्कार हा उपक्रम राबवला जाणार आहे. काय नेमका उपक्रम आहे आणि कशा प्रकारे?
रथसप्तमीचं औचित्य साधून चार फेब्रुवारीला मंगळवार येतोय. या मंगळवारी आपण बदलापूर आणि पूर्ण मतदारसंघात किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा कॉलेजांच्यात एक आव्हान केलेलं आहे की सर्वांनी सूर्यनमस्कार एकत्रितपणे एकत्र येऊन आपण सगळ्यांनी सगळ्या सादर करावेत. यासाठी आमचे डॉक्टर कुकरेजा, आमचे विचारे सर यांनी पूर्ण टीम तयार केलेली आहे. बदलापूरमध्ये कमीत कमी आता दोनशे शिक्षक नागरिकांना, मुलांना प्रशिक्षण देत आहेत. एक आरोग्याच्या दृष्टीने खऱ्या अर्थाने आपण लक्ष केंद्रित करण्याचा एक चांगला उपक्रम, देशाच्या पंतप्रधानांच्या मनातलं जे विचार आहेत ते विचार जनतेपर्यंत जाऊन आपल्या शहरातील सुद्धा नागरिकांना त्याचा लाभ व्हावा, मुलांना लाभ व्हावा, यासाठी हा नवीनच उपक्रम आपण हाती घेतोय आणि त्याचा चांगला प्रतिसाद बदलापूर शहरामध्ये आत्ता सुरू झालेल्या प्रशिक्षणावरून येते. सर्वच कॉलेज, सर्व शाळा एकत्रितपणे येऊन आपलं मुलांना त्याच्यामध्ये सहभागी करतील, काही पालक त्याच्यामध्ये सहभागी होतील. विशेषतः जागा एका ठिकाणी होणार नाही यासाठी प्रत्येक शाळेचं ग्राउंड, आदर्श विद्यालयाचं मोठं ग्राउंड, घोरपडे मैदान, मुरबाडमधलं न्यू इंग्लिश स्कूल, अजून कॉलेजेस आहेत ती कॉलेजेस सगळी, शिव याला गोवेलीलासुद्धा कल्याण तालुक्यातल्या भागातलं ते होईल, आमच्या उल्हासनगरलासुद्धा सरांच्या कॉलेजला होतील. असे सगळ्या ठिकाणी आपण वेगवेगळ्या प्रकारचे हे कॅम्प सुरू करून साधारण एक लाखापेक्षा जास्त विद्यार्थी आणि नागरिक सहभागी होतील असा आमचा संकल्प आहे.